धड्याचे नाव कसरत. सकाळपासून बंड्या आणि त्याची बायको लक्ष्मी आपल्या फाटक्या तुटक्या संसाराची बोचकी घे डोक्यावर घेऊन उमशा व बाणी या दोन्ही मुलांना बरोबर घेऊन चालत होते. बंड्यानं फाटक्या लुगड्याच्या कापडात बांधलेलं भलं मोठं गाठोडं डोक्यावर घेतलं होतं. त्या गाठोड्यात जर्मनची दोन फुटकी भगुली, तीन चार काळपट ताटल्या, एक तवा आणि पोटाची आग विझवण्यासाठी काहीतरी वाळलं ओलं शिजवून खाता येईल असं उपयोगी पडणारं साहित्य होतं. त्याच्या उजव्या खांद्याला ढोलगं अडकवलं होतं. त्याच्याबरोबर लक्षी दोन लांब वेळूच्या काठ्या, वर्तुळाकार लोखंडी कडं, अणकुचीदार लोखंडी सळ्या अशा प्रकारचं साहित्य घेऊन चालत होती. दोन फाटकी पोती, सतरा भस्क पडलेली वाकळ, थोडीफार फाटकी तुटकी कापडं या सर्वांचे गाठोडं करून तिने पाठीशी टाकलं होतं. उमशा मातीची घागर आणि काही लहानसहान साहित्य घेऊन चालत होता. बाणी त्यांच्याबरोबर पळत होती. उन्हाचा जोर जसा जसा वाढू लागला तसतसं उमशाला आणि बाणीला चालणं जमेना झालं. उन्हामुळे जमीन तापू लागली. त्यांच्या अनमणी पायाला चटकं बसू लागलं. ऊन चांगलंच वाढलं. त्यांच्या भुकेनं व्याकुळ झालेल्या चेहऱ्यावरून घामाच्या धारा वाहू लागल्या. बाणी रडू लागली. रडत रडत ती म्हणत होती, आय मला चालायला येत नाही, पाय भाजायला लागल्यात. लक्ष्मीनं मुलीकडे बघितलं. तिच्या डोक्यावरून हात फिरवत ती म्हणाली, त्या तत गेल्यावर गाव येत या, तत गेल्यावर खेळ करायचा हाय, तवर चाल. पाय आपटत ओमशा म्हणाला, मला भूक लागलाय, अजून केवढं चालायचं आहे. लक्ष्मी चालता चालता उभे राहिले. तिनं उमशाला जवळ येऊ दिलं. त्याला बरोबर घेऊन चालत ती त्याची समजूत काढू लागली. बाबा खेळ केला म्हणजे आपणाला भाकर मिळत या, पैसे मिळतात, मग भाकर खायचे. एवढं गाव येव पात्र चाल म्हणजे तुला दहा पैसे देते. आलेला कंटाळा नाहीसा झाल्यासारखं उमशा उत्साहानं म्हणाला, मला पैसे देती हाच, मग चालतो. लगेच बाणीनं सूर लावला, आय मला नाही पैसे देत. लक्ष स्वतःशीच हसली. डोक्यावर वेळूच्या काठ्या सरळ करत म्हणाली, होय बाय, तुला बी पैसे देते. बंडा बराच पुढं गेला होता. रस्त्यावर एखादं गाव असलं तर तिथे खेळ करावा. लेकरं सकाळपासून उपाशी तापाशी चालायला लागलेत. खेळ केल्याशिवाय त्यांच्या पोटाला काही घालता येणार नाही या विचारातच तो भराभर चालत होता. त्याने मागे वळून बघितलं. लक्ष आणि मुलं बरीच लांब राहिली होती. त्याने डोक्यावरील गाठोडं खाली ठेवलं.
तो खाली बसला. लक्ष्मी मुलांना समजावत घेऊन आले. दोन्ही मुले रडत होते. लक्ष्मी नवऱ्याला म्हणाले, अव लेकरं भुकेनं हैराण झाल्या ती, उन्हातानाचं चालून पेकाळल्या ती, कसं करायचं? हिथनं मैलभर चाललं म्हणजे कुमटगाव येतं या, तथं जाऊन खेळ करू म्हण. हिथं वाटेतच बसून काय करायचं? पोटाला काय खायचं? एका हातानं कपाळावरील घाम पुसत लक्ष्मी म्हणाली, लेकरं भेलकांडाया लागल्या ती, माझंच सुदीक पाय मेटाकुटीला आल्या ती, आणि अशातच कसा खेळ करायचा? जीव नकोसा झालाय. बंड्या चालता चालता स्वतःशीच बोलल्यासारखा पुटपुटला, नाहीतर आपल्या पोटाला कोण देईल? लक्ष आपल्या पो विचारातच चालत होती. ओमशा आणि बाणे रडत पाय आपटत आईबापाच्या मागे चालत होते. दिवस पश्चिमेकडे झुकला होता. उन्हाची तीव्रता थोडी कमी झाली होती. बंड्याचं कुटुंब कुमठे या गावाला आलं. काही माणसं कामावरून शेतावरून घराकडे येत होती. गावातील भरवस्तीत बंड्याचे कुटुंब आलं. मारुतीच्या देवळासमोरील पटांगणात त्यानं आपला संसार टाकला. लक्षीनं गाठोडे व्यवस्थित ठेवली. दोन्ही मुलं भूक लागली म्हणून रडायला लागली. बंड्या खेळ करण्यासाठी लागणारे साहित्य एकत्र करू लागला. दमलेली मुलं रडत रडतच गाठोड्याला टेकून झोपी गेली. ढोलगं खांद्याला अडकावीत बंड्या लक्षीला म्हणाला, त्या पेरवासनी उठव, तासभर कसा तरी खेळ करू, सांच्याला कुठंतरी हायाला जागा बघायला पाहिजे. झोपलेल्या मुलांना उठवणं लक्षीच्या जीवावर आलं होतं. ते उठले, मुलांच्या जवळ गेले. त्यांच्या तोंडावरून मायेनं हात फिरवत म्हणू लागले, उठार, आपणासी खेळ करायचा आहे. तुम्हाला खायला भाकर नको का? खेळ केला म्हणजे झोप. भुकेनं व्याकुळ झालेले मुलं डोळं चोळत उठले. बंड्या ढोलकं वाजवण्यास सुरुवात केली. ढोलक्याचा आवाज ऐकून घराघरातील मुलं डोंबाऱ्याचा खेळ आला म्हणून पळत येऊ लागली. थकल्या हाताने ढोल बंड्या ढोलकं वाजवत होता. ढोलक्यावर थाप मारतच तो म्हणत होता, ह्यो पळा पळा खेळ आला, कोलाट्या उड्या, काठीवर उभा राहायचं, या या. मुलं बायका माणसं तिथं गर्दी करू लागली. लक्षी काठ्या वर्तुळाकार लोखंडी कड, सळया, दगड असं कसरतीसाठी लागणारं साहित्य व्यवस्थित ठेवत होते. उमशानं अंगातील फाटकी अंगारक काढली. बाणी आळस देत देत त्याच्याबरोबर उभे राहिले. माणसांची गर्दी वाढत असलेली बघून बंड्याला जास्त चेवाला. तो मोठ्यानं बडबडत ढोलगं वाजवत होता. बंड्या ढोलगं वाजवत म्हणाला, आता ही पोरं ढोलग्याच्या तालावर कोलांट्या उड्या मारत्याली. तो मोठ्यानं बडबडू लागला, हे चला चला. उमशा आणि बाणे ढोलग्याच्या तालावर उलट सुलट उड्या मारू लागले होते. दोन्ही पाय वरती करून हातावर चालू लागले. भुकेमुळं थकव्यामुळे भेलकांडून ती मुलं मध्येच पडत होती. जमलेली माणसं ही एक गंमतच करतात म्हणून मोठमोठ्यानं हसत होती.
बंड्याचं अंतकरण तिळतिळ तुटत होतं. लक्षी पडलेल्या मुलांना उचलून परत उड्या मारण्यास, हातावर चालण्यास प्रवृत्त करत होते. माणसं बरीच जमली. लक्षीने एका गाठोड्यातून चिंध्या काढल्या. त्या गोल लोखंडी कड्याच्या चारही बाजूंनी बांधल्या. त्या बांधलेल्या चिंध्यावर रॉकेल टाकलंय. त्या चिंध्या पेटवल्या. गोलाकार लोखंडी कड्याच्या भोवतीने जाळ झाला. बंड्या जोरजोरानं ढोलकं बडवू लागला. एका काठीला ते जळत असलेलं गोलाकार कडं बांधून लक्षीने एका विशिष्ट उंचीवर धरलं. प्रथम उमशानं त्या गोल कड्यातून उडी मारली. लक्षीनं त्या कड्याला थोड्या कमी उंचीवर धरलं. त्यावेळी बाणीनं त्याच्यातून उडी मारली. जमलेली माणसं आपापसांत कुजबुजत होती. च्या मारी, केवढी पोरं आहे ती, नुसतं फोकावणी लवत्या ती, जाळातनं कसा आरपार सूर मारत्या ती. माणसं आश्चर्य व्यक्त करत होती. परंतु बंड्याला मात्र समजून चुकलं होतं की आता मुलांना काहीच करता येणार नाही. उपाशी पोटी त्यांना धड नीटसं उभं राहता येत नाही. आपण त्यांना असंच काम करायला लावलं तर एखाद्याचा तोल जाऊन हातपाय मोडेल. बंड्यानं एक खांद्याला अडकवलेलं ढोलकं काढून खाली देखलंय. त्यानं वेळूची उंच काठी घेतली. ती काठी हातात घेऊन तो बघणाऱ्या माणसांनी मुलं केलेल्या गोल रिंगणातून बडबडत फिरू लागला. आता ह्या काठीवर माझी बायको एका पायावर उभी राहणार आहे. तुम्हाला आमच्या अंगातली कला दाखवतो. पर तो दिनवाणा चेहरा करून पुढं बोलू लागला. आम्हा गरिबाच्या पोटाला थोडी थोडी भाकर आणि कोरड्यास आणून द्या. आमच्या आत्म्याचा तुम्हासनी आशीर्वाद लागेल. लेकरं सकाळपासून उपाशीच आहेत. लक्षी फार थकले होते. नेहमीसारखं काठीवर उभं राहता येईल की नाही या विचारानं तिच्या डोक्यात गोंधळ घातला होता. बाणी आणि उमशा दमून गाठोड्याला टेकून बसले होते. बंड्याच्या डोक्यात अनेक शंकांचं काहूर माजलं होतं. तरी पण आपण काहीतरी कला करून दाखवल्याशिवाय आपणाला कोणी भाकरीचा तुकडा देणार नाही. आपल्या मुलांच्या आणि आपल्या पोटाला अन्न मिळणार नाही. शिवाय दोन्ही मुलं थकली आहेत, त्यांच्यानं कसलाच खेळ करणं शक्य नाही. या विचारानं त्यानं तो निर्णय घेतला होता. आपला धीर खचू नये म्हणून तो उमशाला म्हणाला, हे तुला ढोलगं वाजव. पेकाळून गेलेल्या उमशानं ढोलगं घेतलं आणि हे के हे हे नवा खेळ नवा खेळ म्हणत वाजवू लागला. लक्षीनं फाटकं लुगडं घट्ट आवळून बांधलं. बंड्यानं दोन्ही हातांनी काठी धरली. काठी हलू नये म्हणून सर्व ताकदीने त्याने काठी मजबूत पकडली. उमशा जोरजोराने ढोलगं वाजवू लागला. लक्ष सरसर काठीवर चढले. माणसं कुतूहलाने त्यांच्याकडे बघू लागले. लहान मुलं त्या गर्दीतून पुढे येण्याची धडपड करू लागले. मोठी माणसं बायका टाचा उचलून मानावर करून बघू लागल्या. एका पायावर काठीवर कसं उभा राहता येतंय हे बघण्याची लोकांची आतुरता वाढत होती. ती काठीवर चढलेली बघून जमलेली माणसं म्हणू लागली, शाब्बास, हिला म्हणतात ती कला. क्रमशः पुढील भाग पुढील व्हिडिओत.